नमस्कार, मी जुईली, आपण पाहताय कोकणसाद live. सावंतवाडीचे सुपुत्र सुधीर वंजारी यांनी कराटेत मोठी झेप घेतली आहे. त्यांनी एट डिग्री ब्लॅक बेल्ट हा खास सन्मान के I O या संस्थेतर्फे मिळाला. भारतात अशी कामगिरी करणाऱ्या सात आठ लोकांपैकी सुधीर वंजारी हे एक आहेत. याशिवाय त्यांनी दोन वेळा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. आतापर्यंत त्यांनी एक लाखाच्या वर अनेक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलंय. आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि पंच म्हणूनही त्यांची ओळख आहे. या त्यांच्या प्रवासाबद्दल त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत आणि याशिवायच कोकणसाद लाईव्हच्या Futuristic Konkan at the rate twenty forty seven याबद्दलही बोलणार आहोत. सर, आपलं पहिल्यांदा स्वागत आणि खूप खूप अभिनंदन या सगळ्या अ, अ, आम्ही तुमच्या कामगिरीबद्दल जाणून घेणारच आहोत, पण सुरुवातीला तुमचा या क्षेत्रातला प्रवास कसा झाला, तुमच्या इथलं अ, प्रेरणास्थान कोण आहे आणि तुम्ही या क्षेत्राकडे कसं काय वळालात?
नमस्कार. Thank you. आभारी आहे आपला. ॲक्च्युली लहानपणापासून खेळाविषयी आवड होती, पण कराटे शिकण्यासाठी जास्त मला ब्रुसलीचे चित्रपट बघून शिकण्याचा मला हे मिळालं, प्रोत्साहन मिळालं.
हम्म.
आणि त्याच्यात मी ॲक्च्युली मला मॉडेलिंगसाठी करायचं करायचं होतं, पण मॉडेलिंगमुळे कराटे शिकण्यासाठी स्टार्ट केला.
हम्म.
पण पुढे मी हा माझा फ्युच आपला काय बोलतात ते पूर्ण कराटे हे माझं जीवन बनवलं मी.
बरोबर. पण सुरुवातीचा माहोल कसा होता? म्हणजे अ, प्रेरणास्थान ब्रुसलीकडून तुम्हाला मिळालंच, अ, पण घरात अशी काही माणसं होती का म्हणजे?
नाही, घरात माझ्या माझे वडील खेळांबद्दल त्यांना आवड होती आणि ते जिममध्ये जायचे, पण आमच्या घराण्यामध्ये कराटेबद्दल कोणी असं इंटरेस्टेड नव्हतं.
हम्म.
मीच एक पहिला वंजारी घराण्यामध्ये मीच एक कराटेमध्ये एवढे पुढेपर्यंत गेलो आहे.
हम्म. अ, मग सुरुवातीला तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन मिळाले या सगळ्यासाठी? तुम्ही कुठे शिकलात, कसं काय त्याचं प्रशिक्षण घेतलं?
मी ॲक्च्युली मुंबईला रमेश जयसिंग सर होते, त्यांच्याकडे ट्रेनिंग चा चालू केलं.
हम्म.
त्याच्यानंतर जपानचे टीचर सोईची ससाकी हे दरवर्षी इंडियात यायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ट्रेनिंग घ्यायचो दरवर्षी आणि मी माझा असा सराव चालू केला. दोन वेळा जपानला गेलो. जपानमध्ये मी पहिला भा भारतीय जपानमध्ये मेडल मिळवणारा आणि तेव्हा मी तिथे ब्लॅक बेल्ट पण घेतला नाईन्टीन एटी सेवनला.
हम्म.
अशी गेली आज सेहेचाळीस वर्ष ह्या फील्डमध्ये आहे मी.
बरोबर. अ, आता आपण तुमच्या या रेकॉर्डविषयी बोलूया, जो तुम्ही आत्ता खास सन्मान मिळाला मिळवलाय तो म्हणजे एट डिग्री ब्लॅक बेल्ट. हे नेमकं काय असतं? ही पदवी कराटेतली काय असते आणि याशिवायच यासाठी कशी काय मेहनत घ्यावी लागली?
कराटेमध्ये टोटल दहा डिग्री आहेत, फर्स्ट डिग्री ते टेन डिग्री.
हं.
त्याच्यातले आठ डिग्रीपर्यंत मी पोचलो आहे.
हं.
जे केचा मी सिक्स डिग्री आहे आणि जे केचा सिक्स डिग्री होणारा पहिला मराठी आहे.
बरोबर.
आणि एट डिग्री हे किओ ही नॅशनल बॉडी आहे, त्याचा मी एट डिग्रीपर्यंत पोचलो आहे.
हं.
त्याच्यासाठी डेली ट्रेनिंग करायचो सकाळ संध्याकाळ आणि त्याच्या आधारे मी आजपर्यंत एट डिग्रीपर्यंत पोचलो आहे.
हं, ओके. अ, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे अनेक रेकॉर्ड आहेत, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल, कारण India book of वर्ल्ड रेकॉर्ड सारखा तो.
हां, इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये दोन वेळा मी रेकॉर्ड केलेत. एक पहिला भारतीय जपानमध्ये मेडल जिंकणारा, दुसरा रेकॉर्ड माझ्या नावावर आहे मार्शल आर्टमध्ये पन्नास वर्ष वरच्या गटात खेळून पन्नास मेडल जिंकणारा पहिला भारतीय.
हं.
दुसरी गोष्ट, तिसरा पण रेकॉर्ड माझ्या नावावर होतोय, तर कन्फर्म झालंय जवळजवळ, पहिला भारतीय जपानमध्ये, पहिला भारतीय भारतात झालेल्या खेळांमध्ये म्हणजे नॅशनल आणि इंटरनॅशनल टुर्नामेंटमध्ये कराटे या खेळामध्ये पन्नास वर्ष वरच्या गटात खेळून पन्नास मेडल जिंकणारा पहिला भारतीय, असं ते चालू आहे रेकॉर्डचं काम.
हं.
आणि ह्या एक वीकमध्ये लवकरच कळेल की त्या रेकॉर्डबद्दल.
ओके. त्यासाठी सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
लवकरच हे पण record तुमच्या नावावर येऊ देत.
आभारी आहे, धन्यवाद.
अ, सर, हे करत असताना सुरुवातीचा काळ फार महत्त्वाचा असतो. अनेक टुर्नामेंट आपल्या लक्षात राहतात. अशा तुमच्या आयुष्यातली फार एक महत्त्वाची टुर्नामेंट जी तुमच्या लक्षात राहिली आहे कराटेमधली, असा कुठला प्रसंग?
कराटेमध्ये मी भरपूर स्टेट नॅशनल टुर्नामेंट पार्टिसिपेट केले आहेत. वेगवेगळ्या देशां, अमेरिकेमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, जपानमध्ये केल्या. त्याच्यातली पहिली मी शोतो वर्ल्ड कप हा एकोणीसशे चौऱ्याण्णवला मी जप अमेरिकेमध्ये पार्टिसिपेट केला. त्या तो ते मोठी टुर्नामेंट सगळ्यातली, जगातले जवळजवळ एकशे तीस देश त्या तीन वर्ष चार वर्षांनी एकदा शोतो कप होतो आणि जगातून जवळजवळ एकशे तीस देशाच्या लोक माणसांनी सहभाग घेतलेला.
हं.
आणि त्याच्यात मला वाटलं की आपण काहीतरी आजपर्यंत एवढं कराटेमध्ये आहोत ते मला सिद्ध करायचं होतं, त्याच्यासाठी मी मेहनत करून पार्टिसिपेट केले ते टुर्नामेंट.
बरोबर. अ, त्यानंतर अ, तुमच्या आयुष्यात घडलेला एक किस्सा होता, तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे, अ, ज्यांना भेटण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आतुर असायचा, त्यांनी तुम्हाला स्वतः बोलावून मातोश्रीवर घेतलं होतं आणि तुमचा खास सन्मानही केला होता. ती आठवण नेमकी काय आहे?
मी जपानहून मेडल घेतल्यानंतर नाईन्टीन एटी सेवनला माझे तीन चार इंटरव्ह्यू झाल्या टी व्हीवर, क्रीडांगण, कामगार विश्व ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यू झाल्यानंतर ही इंटरव्ह्यू माझी मुलाखत बाळासाहेब ठाकरेंनी पाहिली आणि त्यांनी सांगितलं, असा भाईंदरमध्ये कोण मुलगा आहे जो जपानमध्ये जाऊन मेडल घेऊन येणार आहे.
हं. हं.
त्यांनी त्यांच्या विभाग प्रमुखशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्या विभाग प्रमुखनी मला कॉन कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी सांगितलं, बाळासाहेबांनी तुमची आठवण काढले, तुम्हाला मातोश्रीवर बोलवलं. त्याप्रमाणे त्यांनी मला गाडी पाठवली बाळासाहेबांनी आणि त्याच्या आधारे मातोश्रीवर पोचलो.
हम्म.
बाळासाहेब एवढे खु म्हणजे खुश झाले मला बघून, त्यांनी माझ्या खांद्यावर हात टाकून, हा माझा माझ्यासाठी एक सुखददायक घटना आहे माझ्या आयुष्यामधली. बाळासाहेब माझ्या खांद्यावर हात टाकून अर्धा तास बसले. त्यांनी सांगितलं, असंच मराठी माणसाने पुढे आलं पाहिजे, करा कराटे हा आपला खेळ नसून त्याच्यात आज तू एवढी प्रगती केलीस, हे चांगलं आहे.
काय भावना होती त्यावेळी? तुम्ही काय बोललात बाळासाहेब ठाकरेंशी?
मग त्यांनी तिकडचं कल्चरबद्दल विचारलं, तिकडची माणसं कशी आहेत ते विचारलं.
हम्म.
तिकडची माणसं फार प्रेमळ आहेत, इमानदार आहेत. जपान हा देश एकदम सांगायचं झालं तर एवढ्या देशामधले जपान हा देश एकदम पुढारलेला आहे आणि तिकडे प्रत्येक गोष्ट शिस्त आहे आणि प्रत्येक रिस्पेक्ट आहे प्रत्येकाला. असं बाळासाहेबांनी वेगवेगळे प्रश्न विचारले मला. तिकडचं जेवण कसं आहे, तुला आवडलं का? मी सांगितलं जेवण तर त्यांचं ते रॉ फूड फिशेस वगैरे रॉ फूड असायचं, पण आपल्याला ते जमून घ्यायचं असतं तिकडे.
हम्म, हम्म.
असं करून त्या वेगवेगळे प्रश्न विचारले, फ्युचर काय आहे, पुढे काय बनायचं आहे तुला.
हम्म.
तर मी त्यांना सांगितलं की कराटेमध्ये मला पुढे माझं करिअर करायचं आहे, मी वेगवेगळ्या शाळेमध्ये क्लासेस चालवतोय, त्याच्यात मला मार हे पाहिजे म्हणजे मुलांना घडवायचं आहे, असं त्यांच्याशी मी बोललो.
आता अ, बाळासाहेब ठाकरेंची तर एक आठवण तुमच्यासोबत जोडली गेलेलीच आहे, पण अनेक सेलिब्रिटी सुद्धा तुम्हाला भेटलेत, तुम्ही भेटलात, अनेक तुमचे विद्यार्थी सुद्धा आहेत.
हो हो बाळासाहेब व्यतिरिक्त वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या माणसांनी माझा सत्कार केला, त्यांनी माझं हे केलं, मला प्रोत्साहन दिलं.
काय सांगाल याबद्दल?
त्याच्या व्यतिरिक्त दारासिंग म्हणून एक कुस्तीपट्टू होते, त्यांनी मला खास म्हणजे खास बोलून त्यांनी माझा सत्कार केला आणि त्यांनी सांगितलं, स्पोर्ट्स में आगे आना बहुत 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 ये होता है, इसके लिए आपको बधाई हो, असं त्यांनी सांगितलं.
हम्म. बरोबर. अ, पण सर, कराटे हा शिस्त लावणारा गेम म्हटला जातो किंवा खेळ म्हटला जातो.
खेळ आहे.
अ, पण तुम्हाला कराटेने नेमकं काय शिकवलं? कारण सेहेचाळीस वर्षांपेक्षा जास्त कालावधी तुम्ही या क्षेत्रात आहात.
हो, मी आज सिक्स्टी प्लसमध्ये पार्टिसिपेट करतोय.
हम्म.
जवळजवळ त्याच्यातले सेहेचाळीस वर्ष मी कराटेसाठी दिले, कराटेचे प्रॅक्टिस करतोय. कराटेमुळे एक शिस्त लागते की माणसाने आयुष्यात कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे कराटे शिकवतं. कराटेमुळे बरेचसे फायदे होतात. एक म्हणजे आपलं मानसिक संतुलन चांगलं राहतं. फिटनेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर कराटे हा चांगला खेळ आहे आणि तब्येत ही व्यवस्थित राहते.
हं.
आज मी कुठच्याही कुठचीही आज मी सिक्स्टी प्लसमध्ये पार्टिसिपेट करतो, पण कुठचंही टॅबलेट घेत नाही मी. जे काय माझ्या सराव, योगा आणि एक्झरसाईजवर मी डिपेंड म्हणजे जास्त महत्त्व देतो.
अ, तुम्ही आता म्हणालात की तुम्ही आत्तासुद्धा सिक्स्टी प्लसमध्ये खेळ खेळता आहात. अ, पण हे खेळत असताना काय, कारण सुरुवातीला आपण सहज करून जातो, आपलं वय असतं, एनर्जी असते, पण या वयातही तेवढ्या एनर्जी टिकून ठेवावी लागते, काम करावं लागतं त्यासाठी.
बरोबर. ठेवावे लागते.
तर तुमचं डेली रुटीन नेमकं कसं असतं?
डेली सकाळी मी पाचला उठल्यानंतर बाकीचा ब्रश वगैरे झाल्यानंतर मी सकाळी वॉर्म वॉर्मअप करणार करायला स्टेडियम म्हणजे आमचं मैदान आहे अभिनव विद्या मंदिर गोडदेव शाळेचं, त्या मैदानावर जातो.
हं.
सकाळी अर्धा ते पाऊण तास तिथे एक्झरसाईज करतो, स्ट्रेचिंग करतो, त्याच्यानंतर डिप्स, हे सगळं झाल्यानंतर घरी येऊन मग परत एक तास आंघोळ वगैरे झाल्यानंतर परत एक तास कराटेची ट्रेनिंग करतो. हे डेली रुटीन आहे माझं. प्लस संध्याकाळी क्लासेस असतात. क्लासेस गेल्यानंतर स्वतःच्या फिटनेससाठी एक्झरसाईज आणि मुलांबरोबर थोडी ट्रेनिंग हे चालू असतं.
आता तुम्ही मुलांचा विषय काढलाय, अ, तुम्ही अनेक विद्यार्थीसुद्धा घडवलेले आहेत किंवा आत्ताही घडवताय, तरी हे तुम्ही प्रशिक्षण नेमकं कुठे घेता, त्याचं स्वरूप नेमकं कसं आहे, तुम्ही मुलांना कुठकुठल्या कराटेमधले नेमके काय प्रकार शिकवताय?
कराटेमध्ये फाईट आणि काता हे महत्त्वाचे भाग आहेत. मी मीरा भाईंदरमध्ये राहतो सध्या. माझं गाव सावंतवाडी, लहानाचा मोठा इथे झालो आहे मी, पण मुंबईने मला भरपूर दिलेलं आहे. भाईंदरमध्ये राहतो आणि तिकडच्या मोठमोठ्या शाळा माझ्याकडे आहेत. जवळजवळ आजपर्यंत मी एक लाखच्या वरती मुलांना कराटेचं प्रशिक्षण दिलं आहे. मीरा भाईंदरमध्ये Abhinav Vidya Mandir, Goddev, Sardar Vallabhbhai, Our Lady of Nazareth School अशा मोठमोठ्या शाळा आहेत. तिथे मी तिकडच्या मुलामुलींना कराटेचं प्रशिक्षण देतो आणि माझ्या मार्गदर्शनाखालील भरपूर मुलं स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल पर्यंत पोचलेत. एक मूल स्टुडंट माझा जपानपर्यंत पण पोचलेला आहे. तो माझ्याबरोबर आलेला. दोन हजार साली आम्ही जपानला गेलेलो सेकंड टाईम, तेव्हा तो पण होता.
हं. हं.
त्यांनी पण व्यवस्थित चांगल्याप्रमाणे ट्रेनिंग केली. आज तो शामक डवरचा राईट हँड आहे. असं कराटेमध्ये भरपूर आजपर्यंत मुलं झाले, स्टुडंट घडवलेत. त्याचा त्यांना फायदा झाला, त्या स्टुडंटना त्यांच्या कराटेचा फायदा त्यांना झाला.
बरोबर. अ, सिंधुदुर्गातल्या सुद्धा तुमच्या काही आठवणी आहेत तर?
हो, सिंधु हां तर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग कराटे do असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे.
हं. हं.
दोन हजार चारला मी इथे एक शिबिर लावलेलं.
हं.
सावंतवाडी, कुडाळ आणि वेंगुर्ला असं एक महिन्याचं मी शिबिर लावलेलं. त्याच्यात भरपूर मुलांनी इथे सहभाग घेतलेला आणि भरपूर मुलं घडून गेली इथे. त्यांना वेग योग्य मार्गदर्शन लाभलं माझं आणि ते काही मुलं त्यातली मुंबईला येऊन माझ्याकडे ट्रेनिंग करताहेत असं आहे.
बरोबर. पण या सगळ्यासाठी एक सपोर्टसुद्धा लागतो, तर आपली सपोर्ट सिस्टीम कोण आहे?
सपोर्ट सांगायचं गेलं तर मी गुरूंच्या आद आमचे जे गुरु आहेत कातोशी सिन्हा सेन्सा एट डिग्री, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ट्रेनिंग करतो आणि मला जे सहकार्य करतात ते मीरा भाईंदरचे परि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहेत, त्यांचं फार मार्गदर्शन लागतं आणि मिळतं मला आणि सहकार्य ते करतात.
हं.
कधी कुठची ला गोष्ट लागली वगैरे तर ते पुरवतात.
बरोबर. अ, पण sir, futuristic Konkan at the rate twenty forty seven ही आमची वर्धापन दिनानिमित्तची थीम आहे. यालाच धरून मी तुम्हाला प्रश्न विचारेन, तो म्हणजे आता आपल्या सिंधुदुर्गात किंवा आपण कोकणचाच पूर्ण विचार करूया, कोकणात कराटेबद्दलची सध्याची परिस्थिती काय आहे आणि फ्युचर इथलं काय असू शकतं?
कोकणात चांगल्या प्रकारे इकडची परिस्थिती आहे कराटेबद्दल आणि फ्युचरमध्ये पण ह्याच्या पेक्षा जास्त होईल अशी मला आशा आहे.
हं.
कारण इकडे मी बरेच ठिकाणी फिरतो, बरेच ठिकाणी क्लासेस चालू आहेत. सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, मालवण, काही स्टू स्टुडंट आहेत इकडचे, ते मला मुंबईला भेटतात आणि ते सांगतात की माझा इथे आम्ही मालवणला क्लास घेतो आणि माझ्या मार्गदर्शनाखाली बरीचशी मुलं आहेत.
हं.
असं त्यांना जे काय मी त्यांना बोललो, जे ह्याच्या पुढे सिंधुदुर्ग घडवायला, चांगला घडवायला, म्हणजे सिंधुदुर्गात कराटेमध्ये जास्तीत जास्त मुले पुढे यायला, स्टेट, आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर जाण्यासाठी जे काय त्यांना मार्गदर्शन लागेल ते द्या आणि त्याच्यासाठी तुम्हाला जी काय मदत लागेल ती मी देईन असं मी त्यांना सांगितलं.
हं.
कधी पण या, शनिवार रविवार जर तुमच्याकडे टाईम असेल मुंबईला या, माझे क्लास असतात तिथे तुम्ही ट्रेनिंग करा आणि त्याचं मार्गदर्शन त्यांना द्या असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
बरोबर. म्हणजे थोडक्यात अ, कराटेबाबतची सिंधुदुर्ग किंवा कोकणची परिस्थिती भविष्यात खूप चांगली असण्याची शक्यता आहे.
भविष्य चांगली असणार.
अ, सर, अ, शेवटचा प्रश्न तो म्हणजे पुढचे प्लॅन आता काय आहेत? कारण एवढे सगळे रेकॉर्ड झालेले आहेत आणि अजूनही तुम्ही यामध्ये ॲक्टिव्ह आहात, तर पुढे काय करणार आहात?
हो. पुढे दोन हजार ॲक्च्युली आमची असोसिएशन आहे जे के जपान कराटे असोसिएशन, ही जगातली नंबर वन असोसिएशन आहे.
हं.
ही एकोणीसशे एकोणपन्नासला स्थापना झाली ह्या असोसिएशनचं.
हं.
हिची हेड ऑफिस आहे, ह्याचं हेड ऑफिस आहे हे टोकियोमध्ये आहे.
हं.
जर चार वर्षांनी शोतो वर्ल्ड कप म्हणून होतो आणि तो वेगवेगळ्या कंट्रीत होतो.
आणि ही ॲक्च्युली वर्ल्डमधली असोसि मोठी असोसिएशन आहे आणि ह्यांचा जो टुर्नामेंट आहे ह्या असोसिएशनचा आमच्या जे केचा, तो दोन हजार सत्तावीसला टोकियोमध्ये आहे आणि तो मला पार्टिसिपेट करायचा आहे सिक्स्टी प्लस या कॅटेगरीमध्ये.
हं.
कारण वेटरन्समध्ये फिफ्टी प्लस नंतर प्रत्येक पाच पाच वर्षांनी tournament fifty to fifty five, fifty five to sixty age, sixty five to seventy, seventy and above open category अशा वेगवेगळ्या टुर्नामेंट्स असतात. त्याच्यामध्ये मला सिक्स्टी प्लसमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे दोन हजार सत्तावीसला आणि ते टोकियोमध्ये टुर्नामेंट आहे. ही जगातली मोठी टुर्नामेंट असते, म्हणजे जवळजवळ तरी एकशे वीस ते एकशे तीस देश सहभाग घेतात ह्या टुर्नामेंटमध्ये.
बरं. मग यासाठी आता तुमची तयारी नेमकी काय सुरू आहे? कसं?
तयारी, हां, जपनीस येतात दरवर्षी.
हं.
आम्ही जपानला जपानहून एक वर्षातून दोन वेळा बोलवतो त्यांना. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ट्रेनिंग करत असतो.
हां.
मुंबई, कोलकाता अशा ठिकाणी मी माझी ट्रेनिंग त्यांच्या अंडरमध्ये करून स्पीड, पॉवर वाढवण्याचा, कारण आफ्टर फिफ्टी नंतर माणूस थोडा हे होतो, माणसाची जी ताकद असते ती थोडी कमी होते, पण आपल्याला ती परत तेवढीच मिळवायची आहे, कारण आपण तेवढंच ट्रेनिंग करून, योगा करून किंवा आपले मसल्स जे आहेत ते स्ट्रॉंग करण्यासाठी डेली मेहनत करणं गरजेचं असतं आणि ती मी करत आहे.
हं. हं. या सगळ्यासाठी सर खूप खूप शुभेच्छा आणि यात सुद्धा एक तुमचा नवीन रेकॉर्ड आम्हाला पाहायला मिळेल ही आशा करतो.
हां,
आणि सर आता इथंच थांबूया. आभार, आपण खूप छान पद्धतीनं आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, तर हे होते सुधीर वंजारी सर, आपल्या सावंतवाडीचे सु-, सुपुत्र आहेत. मात्र भाईंदरमध्ये त्यांचं अनेक वर्षांचं कार्य हे कराटेमध्ये राहिलेलं आहे. अनेक रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहेत आणि आता टोकियोतल्या ऑलिम्पिकसाठी सुद्धा ते तयारी करतात आणि नक्कीच, अ, एक नवा रेकॉर्ड त्यांच्या माध्यमातून आपल्या सिंधुदुर्गसाठी येईल ही आशा बाळगूया आणि इथंच थांबूया. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.